satara. Satara ही satara संस्थान आणि पर्यायाने मराठी राज्याची राजधानी होती. अनेक पराक्रमी लोक, स्वातंत्र्यवीर, सामाजिक विचारवंत, शिक्षणतज्ज्ञ, नट, कलाकार, समाजसुधारक ह्या जिल्ह्याने महाराष्ट्राला दिलेत. पण ह्या satara जिल्ह्याचं टोपण नाव तुम्हाला माहिती आहे का? तर ह्या satara जिल्ह्याला सोल्जर सिटी म्हणजे सैनिकांचा जिल्हा असंही म्हणतात. त्याचं कारण देखील खास आहे. महाराष्ट्रातून भारतीय सैन्यात जाणाऱ्या तरुणांमध्ये सर्वाधिक तरुण satara जिल्ह्यातून असतात आणि हा जिल्हा एका गावामुळे अधिक प्रसिद्ध आहे. त्या गावाचं नाव म्हणजे मिलिटरी अपशिंगे. नावातच देशसेवेचं व्रत आहे. प्रत्येक घरातील एक जण सैन्यात किंवा सीमा सुरक्षा दलात कार्यरत आहे. ह्या गावात 1650 पेक्षा जास्त जवानांनी सैन्यात आणि इतर सुरक्षा दलात सेवा बजावली आहे. satara जिल्ह्यातील अनेक गावातील अनेक जण सैन्यात आणि सुरक्षा दलात कार्यरत आहेत. हे जवान Maratha regiment, Mahar regiment, engineer regiment, Madras रेजिमेंटमध्ये कार्यरत आहेत. satara जिल्ह्याचं भारतीय सैन्य दलातील ह्या योगदानामुळे satara जिल्ह्याला सोल्जर सिटी म्हणजे सैनिकांचा जिल्हा असं म्हटलं जातं. तुम्हाला satara जिल्ह्याचं कोणतं नाव माहिती आहे नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या साताऱ्याच्या मित्राला नक्की शेअर करा आणि माहिती आवडली असेल तर संवाद सेतूला नक्की फॉलो करा.